एवढं एवढं दिसतं रे त्यांना फक्त.
मोबाईल अडकायला ड्रायव्हरला प्रॉब्लेम होत होता आणि मी साईडला असतो ऑर्डर द्यायला. आणि मी आता मी मजेंटामध्ये आपला शटर आहे बघा, पाऊस एवढा चालू आहे ना डेंजर. आणि तुपल्याला बिकल्याला कसली गटर आहे. आणि ही कंपनीची गाडी आहे बघा, Flipkart grocery.
हे कंपनी नाही.
या कंपनी कोणी कामाला येऊ नका. पाऊस एवढा यायला लागला, आतमध्ये पाऊस यायला लागला, खिडक्या बंद कर करणार आणि हा बस बस लागलंय.
सोसायटी.
तर काय एक आपली वेब सिरीज येते लवकरच, येरवडा जेल आदेश
कॅनडा बँक आहे का कुठे?
लवकरच मी आहे ही वेब सिरीज
सोसायटी.
शूट करणार आहे, अजून शूट नाही केलेली.
अर्धी सोसायटी.
लवकर लेफ्ट आहे का नाही आला?
नाही.
लेफ्ट नाही वे लागलेलं उडे तिसरा मजला. एकदा तर असा शॉर्ट झाला, आम्ही ऑर्डर द्यायला गेलो होतो आणि जायचं होतं पाचशे मधलं ऑर्डर द्यायला. कस्टमरला फोन केला, खाली ये खाली ये, रूल नाही आहे. तरी कस्टमर आई गेला, म्हणला वर ये. आणि बाईने ऐकलं आणि नेलं वर. मी पण त्याच्याबरोबर गेलो. मी जास्त ना गांडच मारली असते, मी आई गेली. जे बोलतो ना ते करतो म्हणजे करतो, खाली म्हणजे खाली पाहिजे ना. तर मी डायरेक्ट म्हणलं असतं कॅन्सल कर, विषय संपला आपला. खतरनाक विषय असतो हा. मोबाईल स्कॅन वगैरे सगळं करावं लागतं. वेर काय जे मजा आपली गाडी आहे. त्या गाडीमध्ये जायचं आणि एवढा पाऊस चालू आहे तर आई घातलेल्या दरवाजाला पण लॉक नाही गाईज, रशी बांधावं लागायला लागले. असली परिस्थिती आहे फ्लिपकार्टवर आता. परत बंद पडलेला ठोकतोय, टाकाच मोडून आईच होते. टाकू का दगड? नाही होत. आतली नदी झालेली, बूट भिजला आपला सगळा. ए ए भाऊ हळू जरा हळू. काय लय डेंजर पाऊस चालू आहे, अख्खा बूट भिजलेला. खूप लावावं लागतंय. तो चोरीला गेला तर डायरेक्ट बाराशे रुपये दंड आहे, डायरेक्ट पगार संकट वाटत. त्यामुळं कामाला यायचं म्हणलं तर विचार करून या, यायचं म्हणून येऊ नका पगार जास्त आहे म्हणून. आणि यायच्या आधीच आणि काही हे मोबाईल आहे आपल्या मित्राचा आणि त्यामध्ये सगळं दाखवते. ऑर्डर आहे चोवीस पेंडिंग आहे, म्हणजे चोवीस द्यायचे ते आणि तीन फेल झालेले आणि तेरा कंप्लीट आहे. म्हणजे सकाळपासून तेराच दिलेले. सकाळी आम्ही बा साडेबारा वाजता आम्हाला सोडलेलं आहे, म्हणजे तीन तास यांची दशा टोकतात बसायची यांची. पण शिकवले आपल्याला जाऊ जाऊ. तर काय अजून चला चोवीस ऑर्डर द्यायचे, आता हे दिले तेवीस राहतील. चला आता भेटू नंतरच.